हाय हॅलो नमस्कार, मी कीर्ती, माझ्या कीर्ती कोले या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप दिवसानंतर खूप खूप स्वागत करते. तर आज म्हणजे व्लॉग कसं काय <laughs> इतक्या दिवसानंतर असं तुम्ही म्हणाल, पण काय करणार, बाळ लहान असल्यामुळे जमत नाही. जसं जमेल तसं मी शॉर्ट्स टाकत असते. नक्की बघत राहा, लाईक करत राहा आणि आवडेल जर तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा. तर आज विषय असा झाला आहे की माझ्या चुलत भावाचं लग्न आहे, त्याच्यासाठी ताई बेळगाववरून येते आणि तिनं भाऊ ऑलरेडी आला आहे तो इचलकरंजीवरून, आणि भावाला आणि पप्पांना काय सांगितले की मला सांगू नका, मला आणि मम्मीला, की मी येणार आहे आजच, म्हणजे परवा आहे हळदी आणि लग्न त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी, तर त्याच्यासाठी तर सांगू नका म्हणून सांगितले. आणि भावानं मला सकाळी येऊन सांगितला की दीदी येते आणि तुझ्यासाठी सरप्राईज आहे म्हणून, आणि पप्पा पण आता आल्यानंतर तुमच्यासाठी सरप्राईज आहे आणि सांगणार नाही म्हणून. मी म्हटलं कोण ताई येणार आहे, असा सगळा पचका झालेला आहे ताईचा सरप्राईजचा. आणि अजून ती आली नाही आहे, आणि आल्यानंतर मी तिला असं काही ॲक्टिंग करून दाखवणार आहे जसं काय खरंच मी सरप्राईज झाले असं. आणि ती कॉमेडी आणि बघू एक्सप्रेशन माझे बघा, तिला पण वाटेल अरे बापरे खरंच सरप्राईज दिला असं, तिला पण त्याचा आनंद घेऊ दे सरप्राईज देण्याचा याच्यासाठी. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, स्टे ट्यून.
गावलं तरी ट्रॅक्टर
ट्रॅक्टर तीन वाजल्यापासून म्हणे गाड्या नाही येत,
गाड्याच नाही लाडूला झोपलंय मी.
आमची आडू आलेली आहे आणि यांचा प्लॅन flop झालेला आहे. आमचं बबडं इथं झोपलंय. आडू कोणाकडे आलीस बाबू तू? कोणाकडे आलीस? माऊकडे. सरप्राईज देणार होता की काय सरप्राईज भेटलंच नाही मला. तुम्ही सरप्राईज देणार होता त्याचं काय झालं?
तू तुला कोणी सांगितलं?
हा कुठं कुणी सांगितलं नाही कुणी
तुला कसं कळणार मी आज येणार आहे म्हणून?
नाही कुठे तुला मला मगाशी व्हिडिओ कॉल केला तुम्ही उचलला नाही म्हणून मी म्हटलं. आणि आज असल्या वोटिंग म्हणजे मतदान असल्यामुळे बसेस बंद होत्या आणि यांचा फार वेळ थांबून थांबून स्टॉपवरती पचका झालेला आहे. आणि सरप्राईजचा सगळा पक् काय म्हणतात त्याला, बक्काबुळ काय म्हणतात का त्याला,
कोण आलं कोण आलं?
ते म्हणले मम्मा मम्मा ड्रेस कसं काय घातली नाही?
मम्मा मी तुझी आता मला चिकटणार चिकटणार.
कसं कसं मम्मा माझी म्हणणार, मम्मा माझी म्हणणार तू. रडव रडव रडव.
बाबू मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे. तुला काय वाटलं, स्वप्न पडलं?
नाही गे, नाही गे, लाडू आमचं शाना आहे, शाना आहे.
नमस्कार मंडळी, तर बघा आज आम्ही काढून घेतली आहे मेहंदी. पिलू तुझी दाखव, तुझी दाखव मेहंदी. बघा छान छान अशी मेहंदी काढून घेतली आमच्या आदून. आदू जरा असं कर, मम मम. तर मंडळी आज होता हा हळदीचा दिवस. मी छोटे छोटे व्हिडिओज करून सगळं एकत्र जॉईन केलं आहे आणि हा व्हिडिओ अपलोड केला आहे, तर प्लीज समजून घ्या. आणि हे जे घर दिसतंय तुम्हाला ते ज्या भावाचं लग्न आहे ते त्यांचं आहे. आणि कलर केलं होतं तर ती बॉलचं जे पेंट केलं ते मला खूप आवडलं, त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि इकडं बाहेर जे काय ते बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू होता, सगळ्या बायका वगैरे गावातल्या आल्या होत्या. आणि तिकडं ती देवीचं जे पडल्या भरल्या जातात त्याचा पण कार्यक्रम तिकडं चालू होता. आणि हे सगळं झाल्यानंतर हळदीचा कार्यक्रम चालू होणार होता. तर इथं बघा कासार वगैरे आले होते आणि बांगड्या भरत होते. आणि इथं सगळ्यांना गावाकडे म्हटल्यावर लय हौस हो बांगड्या भरायची. नमस्कार मंडळी, तर आम्ही हळदीसाठी छान अशी रेडी झालोय. आम्ही म्हणजे फक्त मी, <laughs> बाळाला काही जास्त एक्स्ट्राच काही वेगळं घातलंच नाही आहे चांगलं, नजर लागेल म्हणून. होय गणी, होय गणी. तर हे बघा इथं हळदीचे विधी चालू होते आणि ज्यात बायका दिसत आहेत तर त्यांना होळ्या म्हणतात आमच्या इकडं. तर त्यांनी काय तर त्यांची जुन्या पद्धतीची जी गाणी असतात म्हणजे ते प्रत्येक विधी करताना लग्नाचे हळदीचे, तर ते त्यांचं चालू होतं. आणि दंगा खूप असल्यामुळे आवाज थोडा कमीच केला आहे मी आणि व्हॉइस ओव्हर करून बोलते आहे. मानकरी वगैरे आले होते सगळे आणि घरातली मंडळी आणि असं सगळं कार्यक्रम चालू होता. आणि हे आमच्या दारामध्ये वाडायला घेतले, सगळे पंक्ती बसल्या होत्या, गावातले भरपूर लोक आले होते, पाहुणे मंडळी, आणि सगळे जेवायला बसले होते. जास्त काही नाही, भाजी डाळ भात असं जेवण होतं संध्याकाळचं. तर इथं बघा सगळेजण जेवायला. आणि हे आमच्या आदू बघा प्रत्येकाच्या ताटामध्ये जाऊन एक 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 घास खाऊन येत होती. तर तेच सगळं काही चालू होतं. आणि हा बघा इकडं तिकडं इकडं त्याचं बघणं चालू होतं. ताई संध्या आमची आणि ह्या छोट्या छोट्या ज्या मुली होत्या त्या त्यांच्या त्याच खूप डान्स वगैरे, हळद लावणं, तर इतकी हळद लावणं त्यांचं चालू होतं की नवऱ्याला हळद लावायला त्या मुलींनी ठेवली नव्हती तिथं. असं सगळा दंगा मस्ती चालूच होती. इथं आले साहेब, साहेब आणि मी दोघंजणं हळद लावायला गेलो. हळद लावायला गेलो तर हळद संपली होती. शेवटी मला वाकायला येत नव्हतं बाळाला घेऊन, म्हणून दादानंच हळद लिहिली आणि तीच घेऊन. आणि मी पोज म्हणजे बाळाच्या नादात तर मला कोणती पोज द्यायची तेच समजत नव्हती. आणि हे बघा बाळाला घेऊन कशी उभारले मी. आणि नंतर आता व्हिडिओमध्ये समजते मी कशी पोज दिली आहे फोटो काढताना. तर बघू शकता हे आमचं लहान मुलं असली तर असं चालायचंच नाही का. आणि हे आम्ही तिघंजण भाऊ बहीण छान फोटो काढून घ्यायसाठी.
आणि मी व्हिडिओज वगैरे काढायला लावले होते, फोटो काढायला लावले होते, तर ती मुलं काढतच नव्हती, तर त्यांना मी काहीतरी बोलत होते.
अगं व्हिडिओ काढू लगेच काढले हे का?
आणि ह्या छोट्या छोट्या मुली ज्या होत्या, हौशी कलाकार म्हणता येईल, लग्नातले जे छोटे निमंत्रक म्हणतात ना, तर तेच ते हे. तर त्यांचा डान्स चालू होता ना, नवऱ्या मुलाला घेऊनच त्या डान्स करत होत्या. खूप त्यांनी मजा केली लग्नामध्ये. आमच्या इकडं गावाकडे जास्त तर बायका नाचायचं म्हणजे जास्त तर स्त्रिया डान्स वगैरे करत नाहीत, पुरुष डान्स करतात. पण ह्या लहान लहान मुली होत्या, त्याच नवऱ्या मुलाला घेऊन डान्स त्यांचा चालू होता. तर अशी मजा मस्ती तुमच्या इकडं पण असते का? नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही डान्स केला पण वरातीला थोडाफार, तो तुम्हाला पुढं बघायला भेटेलच लग्नाच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा जो काय आहे तो फक्त हळदीचा व्हिडिओ. तर त्याच्याच नंतर बाळाला पण पप्पा घेऊन आले, पप्पा आणि बाळा हे बघू शकता तुम्ही. तर त्याला पण खूप डान्स केला आणि त्याची आताची फेवरेट सॉन्ग त्याचं गुलाबी साडी बरं का. आणि ते गुलाबी साडी लाग लागले लागले की ह्याचा डान्स चालू होतोच. आणि इथं त्याला सगळेजण सांगत होते डान्स कर पिलू, डान्स कर, कारण गुलाबी साडी सॉन्ग लागलं होतं त्याच्यासाठी. आणि तो शेवटी जरासा कावरा बावरा झाला होता की सगळ्या एवढ्या सगळ्या माणसांना बघून, पण तो डान्स केलाच, त्याला आवडते डान्स करायला. आणि इतक्या लहान वयात तो इतका डान्स करतोय, सगळ्यांना बघायलाच खूप भारी वाटतंय. तर हा त्याचा थोडाफार डान्स. नक्की सांगा पिलू माझा कसा डान्स करतोय बरं का. तर <laughs> तर हळद वगैरे लावून झाल्यानंतर हा जो कार्यक्रम आहे तो आंघोळ घालण्याचा नवऱ्या मुलाला. तर हे आमच्या इकडं निंबामध्ये आंघोळ घालणं अशी एक पद्धत आहे. तर अशी आंघोळ घालतात आई बाबा, जे काही त्यांचे घरातले सगळे काका काकू म्हणजे जे कोण असतील भाऊ बहीण वगैरे सगळेजण मिळून आंघोळ घालतात न नवऱ्या मुलाला. आणि हीच जी पद्धत आहे ती लग्न झाल्यानंतर नवरी जेव्हा घरी येते तेव्हा पण अशी पद्धत असते लग्न वगैरे घालायची. आणि त्या वेगळ्या वेगळ्या पोजनं आंघोळ वगैरे घालून छान छान फोटोज काढायचं सगळं काही चालू होतं. ही नंतर त्याच्यानंतर आहेर करायचं चालू होतं. मग ताई आणि मी जे काकू आहे आमची तिच्यासाठी आहेर आणला होता, तोच आहेर ताई करत होती. तर इथंच हा व्लॉग आजचा संपतोय. आणि व्लॉग नक्की तुम्हाला आवडला का, कसं वाटला हा आजचा जो काही हळदीचा कार्यक्रम होता नक्की कमेंट करून सांगा. आणि प्लीज तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट देखील करा. आणि मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट पाहीन.